अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचं पुणे दिल्ली आयोजित अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये पार पडलं. एकवीस तारखेला या साहित्य संमेलनाला सुरुवात झाली होती आणि एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारीला हे साहित्य संमेलन पार पडलं. या संमेलनाचं अध्यक्षपद ज्येष्ठ लेखिका डॉक्टर Tara Bhavalkar यांनी भूषवलं आहे. देशाच्या राजधानीत तब्बल एकाहत्तर वर्षानंतर साहित्य संमेलन झालं, त्यामुळे दिल्लीत असणाऱ्या साहित्यप्रेमींसाठी ही पर्वणीच ठरली. साहित्य संमेलन म्हणजे सारस्वतांचा मेळा. अनेक दिग्गज साहित्यिक या संमेलनात सहभागी होत असतात. त्यांचे विचार आणि साहित्यावरील चर्चा ऐकण्यास साहित्य रसिक आतुर असतात. मात्र यंदाचं साहित्य संमेलनावर राजकीय प्रभाव वाढल्याच्या टीका सातत्यानं होत आहेत. आता या टीका नक्की का होत आहेत आणि साहित्य संमेलनावर राजकीय प्रभाव वाढण्याची कारणं नक्की काय आहेत, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. साहित्य संमेलनावरील राजकीय प्रभाव आणि हस्तक्षेप वाढला आहे का? साहित्यिक मंचावरून राजकीय सामाजिक टीका जवळपास गायब झाली आहे का? आणि ते राजकारण्यांसाठी प्रसिद्धीसाठीचं केवळ एक माध्यम झालंय का? असे अनेक प्रश्न साहित्य संमेलन पार पडल्यानंतर निर्माण झाले. यंदाच्या साहित्य संमेलनात दोन उद्घाटनं पार पडली. त्यामागचं कारण देखील राजकीयच मानलं जातंय. पहिल्या उद्घाटनामध्ये मंचावर पंतप्रधान मोदी, स्वागताध्यक्ष शरद पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. या राजकारण्यांसोबत मंचावर अध्यक्षा Tara Bhavalkar होत्या. शिवाय याआधी कधीही झाली नाही इतकी या साहित्य संमेलनाची जाहिरातबाजी सरकारनं केली. मात्र जाहिरातींमध्ये संमेलन अध्यक्षांचा फोटो देखील नव्हता, अशीही टीका होताना दिसते. त्यामुळे साहित्याचा हा उत्सव प्रत्यक्षात राजकीय फायद्यांसाठी हायजॅक केला जात असल्याची टीका अनेकांकडून होते. यावर टीका करताना श्रीपाद भालचंद्र जोशी म्हणतात की संमेलनाच्या अध्यक्षांचं भाषणच उद्घाटकांच्या उपस्थितीत न होऊ देणारं हे पहिलं संमेलन. संमेलन अध्यक्षांच्या भाषणासाठी वेगळं उद्घाटन सत्र असून ते देखील राजकीय नेतृत्वाच्या अध्यक्षतेखाली असणं हे हास्यास्पद नाही तर निषेधार्ह आहे. महामंडळाने मूग गिळून ते मान्य करणं ही महामंडळाच्या इतिहासातील सर्वाधिक ऐतिहासिक स्वरूपाची दुर्दैवी घटना आहे. साहित्य संमेलनात राजकीय व्यक्तींचा वावर असावा की नको यावर आता वेगवेगळी मतं दिसून येतात. याबाबत लेखक वसंत आबाजी डहाके म्हणतात की राजकीय व्यक्ती साहित्य संमेलनामध्ये याव्यात, मात्र त्या प्रेक्षक म्हणूनच असाव्यात. राजकीय व्यक्तींची मदत होत असली तरी त्यांच्यात लिहिण्या वाचण्याची उमेद असेल तर त्यांनी साहित्य संमेलनाच्या मंचावर मिरवावं. मात्र असं काहीही नसताना एखाद्या प्रदेशाचे विशेष अधिकारी आहे म्हणून मिरवणं हे साहित्यिकांवरतीच अन्यायकारक आहे. हाच धागा पुढे नेत लेखक प्रवीण बांदेकर म्हणतात की साहित्याशी काहीही संबंध नसलेल्या राजकारण्यांचा वाढत चाललेला हा वावर हा राजकीय फायद्यांसाठी व्यासपीठ अडवण्याचा प्रकार आहे.
यातून साहित्याचा स्तर हा संकुचित होतोय. गेल्या दोन तीन दशकांमध्ये राजकीय प्रभाव आणि हस्तक्षेप वाढला असल्याचं अनेक साहित्यिक आवर्जून सांगतात. पैसा हाच मुद्दा या राजकीय व्यक्तींच्या संमेलनामधील वाढलेल्या प्रभावाचा आणि हस्तक्षेप करण्याचा प्रमुख मुद्दा असल्याचं वसंत डहाके सांगतात. संमेलनाचं आयोजन राज्याच्या अनुदानावर अवलंबून असल्यामुळे स्वाभाविकच राजकारण्यांना काहीतरी स्थान देणं आवश्यक वाटायला लागलं आणि हळूहळू हा चंचू प्रवेश वाढत जाऊन आजची ही स्थिती तयार झालेली आहे. साहित्यिक संस्था याला अधिक कारणीभूत आहेत असं लेखक म्हणतात. यंदाच्या साहित्य संमेलनाच्या पत्रिकेतील विविध सत्रांची यादी जरी पाहिली तरी त्यामध्ये अधिक उद्घाटनाच्या सत्रापासूनच साहित्यिक कमी आणि राजकीय लोकांचा भरणाच अधिक दिसून येतो. लेखक इंद्रजित भालेराव देखील साहित्यिक संस्था आणि संमेलनाच्या आयोजकांची भूमिका अधोरेखित करताना दिसतात. ते म्हणतात की संयोजक कुठल्या प्रकृतीचे आहेत त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. धाराशिवला म्हणजेच पूर्वीचं उस्मानाबादला जे संमेलन झालं त्यावेळी कुठल्याही राजकारण्याला मंचावर येऊ देण्यात आलं नव्हतं. शासनाचं तसेच संस्था प्रायोजकांचं अनुदान जसजसं वाढत चाललंय तसतसं राजकीय व्यक्तींचा सहभाग हा वाढत चाललाय. त्यामुळे शासनाचा पैसा टाळून संमेलन व्हायला हवीत. साहित्य संमेलनामधील साहित्यिक, राजकीय आणि सामाजिक विषयांवर ठाम भूमिका घ्यायचे ती परंपरा आता मात्र कुठेतरी खंडित झाल्याचं चित्र आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीचा ठराव एकोणीसशे सेहेचाळीसच्या बेळगाव संमेलनामध्ये प्रथम आला होता आणि पुढील संमेलनांमध्ये त्याचा हिरिरीने पाठपुरावा झाला. प्रादेशिक विद्यापीठ, सीमा प्रश्न, विचार स्वातंत्र्य यासारख्या विषयांच्या चर्चेनं अनेक संमेलनं गाजली आहेत. मात्र राजकारण्यांच्या वाढत्या सहभागामुळे साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून सामाजिक आणि राजकीय विषयांवर थेट भूमिका घेण्याची परंपरा हळूहळू कमी होते असं अनेकांचं मत आहे. कारण लेखनावर एकदा बंधन आलं की लेखन मरतं, लेखन मेलं की विचार मरतात आणि विचार मेले की संस्कृती धोक्यात येते आणि विकृतीला आरंभ होतो, असं म्हणणाऱ्या दुर्गा भागवतांची आठवण साहित्य संमेलनाच्या वेळी प्रत्येक व्यक्तीला येते. आणीबाणी म्हणून एकोणीसशे पंच्याहत्तरला साहित्य संमेलनाच्या निवडणुका झाल्याच नाहीत. या निवेदनावर दुर्गाबाईंनी सही करून ते यशवंतरावांच्या हाती द्यावं अशी सूचना त्यांना साहित्य समितीतल्या लोकांनी दिली. पण त्यावर दुर्गाबाई म्हणाल्या, हे पत्र माझ्या मांडवात माझ्या हातून अगर कुणा प्रतिनिधीच्या हातून कुणालाही दिलं जाणार नाही. तुम्ही मांडवाबाहेर ज्याची त्याची जी पाठवणी असेल ती करा. आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळला. आणीबाणी विरोधातला ठराव देखील मांडण्यात आला होता. खरी चिंता दुर्गाबाईंना हीच होती की अध्यक्षीय भाषणात काय बोलावं. जर आपण या परिस्थितीतही काहीच बोललो नाही तर लोकांना काय तोंड दाखवणार, अशी भीती त्यावेळी दुर्गाबाईंना वाटत होती. मग Sahitya Sammelan भरवायचं की नाही याची चर्चा सुरू झाली. जर Sahitya Sammelan झालं नाही तर वेगळाच संदेश जाऊ शकतो म्हणून साहित्यिकांनी ते घ्यायचं ठरवलं. पण अध्यक्ष कोण राहील? शेवटी सर्वांनी एकमतानं दुर्गा भागवत यांची निवड अध्यक्ष म्हणून केली आणि त्या अध्यक्षा बनल्या. आणीबाणीचं कार्य संपलं तेव्हा आणीबाणी उठवण्यात यावी असं एक पत्रक साहित्यिकांमार्फत इंदिरा गांधी यांना देण्यात येणार होतं. त्या पत्रावर अंदाजे दोनशे साहित्यिकांनी सह्या केल्या होत्या.
हेच पत्र यशवंतराव चव्हाण यांना द्यावं असं ठरलं आणि त्यामुळे जयप्रकाश नारायण हे आणीबाणीला प्रखरतेनं विरोध करत होते. त्यांची प्रकृती खालावली होती. त्यांच्या प्रकृतीला आराम मिळावा म्हणून प्रार्थना करायचा निश्चय त्यावेळी दुर्गाबाईंनी केला. संमेलनाच्या दिवशी पु ल देशपांडे हे भाषण करत होते. ते साहित्य संमेलनाचे मावळते अध्यक्ष. त्यांचं भाषण ऐकून सर्वजण हसत होते, टाळ्या वाजवत होते. तितक्यातच दुर्गाबाईंनी त्यांच्याकडून माईक घेतला आणि जयप्रकाश नारायण यांची प्रकृती बरी नाही, त्यांना आराम मिळावा म्हणून आपण सर्वांनी प्रार्थनेला उभं राहावं अशी विनंती प्रेक्षकांना केली. हे ऐकून सर्वजण उभे राहिले. यशवंतराव चव्हाण देखील उभे राहिले. दुर्गाबाईंनी थेट आणीबाणी हे नाव न घेता योग्य तो संदेश लोकांपर्यंत पोहोचवला. अशा रीतीनं त्यांनी आणीबाणीचा प्रतिकात्मक निषेध नोंदवला आणि त्यात यशवंतरावांना देखील सहभागी करून घेतलं. पण आता मात्र राजकीय हस्तक्षेपांमुळे ह्या अशा साहित्य मंचांवरून राजकीय मुद्द्यांवर मत मांडणं असो की टीका करणं असो कमी झाल्याचं पाहायला मिळतं. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं की राजकीय हस्तक्षेप कमी झाला तर साहित्यिक राजकीय मुद्द्यांवर आपलं मत हे पूर्वीसारखं मांडू शकतील का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.